आपण आपलं कर्तव्य बजावत असताना डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवणं किंवा लक्ष देणं काय असतं हे काल मुंबईत घडलेल्या एका प्रकारावरनं समोर येत आहे. आता आम्ही तुम्हाला जी सीसीटीव्हीची दृश्य दाखवणार आहोत ती मुंबईतल्या महालक्ष्मी रेल्वे स्थानकावरची आहेत. 11 मेला संध्याकाळी 5 वाजताची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. भिवंडीतील मोहम्मद दिलशान आपल्या कुटुंबियांसह हाजी अलीच्या दर्शनासाठी गेलेले होते. ट्रेननं वेग घेतला त्यामुळे इजरा नावाच्या त्यांच्या मुलीला यावेळेला ट्रेनमध्ये चढताच आलं नाही. तोल गेला, ही मुलगी ट्रेनच्या खाली जाऊ लागली आणि याच वेळी अगदी बाजूला उभ्या असलेल्या जवान Sachin Pol यांनी प्रसंगावधान दाखवत या मुलीला ट्रेनच्या खाली जाण्यापासून रोखलं.
म्हणजे ही दृश्य काही क्षण तुमचा आमचाही श्वास रोखून धरतात, पण ज्यांनी ही परिस्थिती अत्यंत धैर्यानं हाताळली त्यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे. डोळ्यांची पापणी लावते त्याहूनही विद्युत वेगानं मदतीला धावणारे Sachin Pol आज ब्रेकफास्ट न्यूजमध्ये आपल्यासोबत आहेत. सचिनजी, तुमचं खूप खूप स्वागत ब्रेकफास्ट न्यूजमध्ये. आणि पहिल्यांदा तुमचा हा विद्युत वेग पाहून खरंच अवघा महाराष्ट्र थक्क झाला असेल.
नमस्कार.
त्या क्षणी नेमकं काय घडलं, म्हणजे तुम्हाला केव्हा कळलं की काहीतरी विपरीत घडणार आहे आता?
त्यावेळेस असं झालं की ते लेट आई आणि मूल ब्रिजवरून खाली आले आणि ब्रिजवरून खाली आल्यानंतर ते गाडी पुढे गेल्यानंतर ते गाडीत बसायला गेले.
हम्म.
मग बसल्यानंतर पहिल्यांदा त्याची आई गाडीत चढली, तोपर्यंत Train पुढे गेलेली आणि आईनं त्या मुलीचा हात पकडला होता.
हम्म.
मग तशीच ती खेचलं वर आईनं, पण ते खेचल्यानंतर ते प्लॅटफॉर्मच्या आणि ट्रेनच्या मधला जो गॅप असतो ना, त्यात दोन्ही पाय गेलं मुलीचं.
हम्म.
आणि मग मी तिथंच जवळच बसलेलो होतो ना त्यावेळेस, मग मला ती आवाज आला ओरडल्याचा. मग माझं लक्ष गेलं, मी लक्ष होतं आधी गरज, नंतर मी पोचलो लगेच तिथं.
तो जो वेळ होता तो खूपच कमी होता. म्हणजे तुम्ही तुमच्या जागेवरनं उठणं, त्या मुलीकडे जाणं, तिला वाचवणं आणि परत तिला बाकड्यावरती बसवणं, तुमच्या मनात त्या क्षणी नेमकं काय चालू होतं?
मनात काय नाही असं मी आपलं, कारण की ती आजी आली तिकडं मंदिरासाठी संडेचीच गर्दी राहते ना, मग त्यावेळेस सर्व बघले नवीन नवीनच असतं, त्यांना काय कुठलं माहिती नसतं की बाय कुठल्या डब्यात चढायचं.
हम्म.
आणि थोडं पहिलं दोन दरवाजे असतात ना, मग नेहमी पुढे जाणार, नेहमी मागं जाणार, परत तिथनं उतरून पुढच्या ह्याच्यात जाणार, असं त्यांचं होतंच.
हम्म.
त्यावेळेस लक्ष द्यायलाच लागतं, कारण की गाडी चालू झाल्यानंतर लक्ष द्यायलाच लागतं तिथं. म्हणजेच
पण जेव्हा ही मुलगी चढत होती गाडीत तेव्हा तिच्याबरोबर कोण कोण होते आणि तिच्या नातेवाईकांसाठी हा किती मोठा धक्का होता? म्हणजे नंतर तुमचं काही तिच्या आईशी वडिलांशी असं काही बोलणं झालं?
नाही, नंतर ती घटना घडल्यानंतर एक 5 मिनिटांनी ती आई गाडीतच थांबलेली, गाडी थांबली होती तेव्हा आई आलीच नाही खाली.
हम्म.
आईला नंतर ते लेडीज डब्यातले लेडीज होते ना, त्यांनी सांगितले की तुमची मुलगी सुखरूप आहे. मग नंतर ते नंतर आले, मग त्यांना वाटलंच नव्हतं की मुलगी वाचल असे.
हम्म. हम्म. नाही, खरं तर तिला जेव्हा तुम्ही बाहेर काढत होतात, आत जाता जाता ती Train खाली जात होती तेव्हा तुम्ही खरं तर घसरलात तिथे.
नाही, ते मी मी जाग्यावरनं म्हणजे जाग्यावरूनच फास्ट गेलो होतो ना, पिकअप घेतला होता. मग त्यावेळेस मग मी तिथं जर म्हणजे तिला जेव्हा हात माझा लागला ना, तिला पकडली ना, तेव्हा मी मला जाग्यावर थांबणं मुश्किल झालं असतं ना.
हो.
त्यामुळं मी माझं गुडघं टेकलं होतं आणि त्यावेळेस तिला खेचून मागं पडलो होतो असा म्हणजे.
हं.
त्या मुलीसोबत तिची आईच होती का आणखी, म्हणजे तिचे वडीलही होते बहुतेक?
नाही, ते चौघंजण होते.
हां.
त्यांचं एक छोटं मुलं होतं, ते वडिलांच्याकडे होतं आणि ते वडील ते जेंट्स डब्यात चढले होते आणि हे पहिल्यांदा जेंट्स डब्यात चढले, चालूमध्येच चढले, नंतर ते जे आई आणि मूल चढाय गेले.
अच्छा. हं.
मग त्यावेळेस आई पहिल्यांदा चढली, नंतर मग त्या मुलीला घ्यायला गेली.
हं. हं.
मग त्यावेळेस हे असंच घडलं.
आणि जेव्हा तुम्ही त्या मुलीला वाचवलत आणि तुम्ही तिला उचलून कडेला ठेवलत मुलीला, त्यावेळेसची तुमची भावना काय होती नेमकी म्हणजे?
ते वाचवल्यावर मला पण भारी वाटलं की एवढ्या वेळेस नोकरी ड्युटी करतोय, म्हणजे असं एखादा जीव वाचवला. म्हणजे माझ्या माझ्या जेव्हापासून तिथं आहे तेव्हापासून दुसरी बार अशी घटना घडली
हं.
हं.
वाचवलेल्याची. मला पण भारी वाटलं की गावात इकडं तिकडं सगळ्यांचं फोन बिन येऊ लागलं एवढं.
हं. कुठल्या गावचे आहात तुम्ही?
मी सातारा जिल्हा माझा, कराड तालुका आणि शामगाव गाव माझं.
हं, हं.
आणि मग इथे म्हणजे मुंबईत कधीपासून आहात?
मुंबईत मी 2-3 वर्ष झाले मुंबईत आहे त्याला.
आणि म्हणजे तुमच्या या सगळ्या करिअरमधला असा प्रसंग हा पहिलाच होता कुणाला तरी वाचवण्याचा किंवा असा अपघात तुमच्या नजरेसमोर घडतो आहे?
नाही, तिथंच त्या स्टेशनला माझ्यावर तिसरा वेळा झाला असं.
अच्छा.
तिसरा वेळा आहे. एकदा पण एक अपंगवाला, त्याला अहमदाबाद जायचं होतं. मग ते तो पण म्हणजे भीक मागतच होता, पण त्याला मी सांगितलं आपलं अशी गाडी पकडून जा. माझ्यापासून नंतर गेला पुढं आणि तो त्याला पाय नव्हते दोन्ही.
हं.
मग तो हात त्या दरवाजामध्ये जो पोल असतो ना, त्या पोलला पकडलं होतं आणि पोलला पकडून त्यानं वरती चढला आणि वरती चढल्यानंतर त्या घसरला आणि तो फिरला.
हं.
मग त्या गॅपमध्येच तो पण गेला होता आणि त्यावेळेस मी जवळच बसलो त्यावेळेस पण मी त्याला एक वाचवलं होतं.
हं. ही सगळी घटना काल जेव्हा घडली त्याच्यानंतर तुमच्या वरिष्ठांची काय प्रतिक्रिया होती?
वरिष्ठाचे आमचे महाराष्ट्र सुरक्षा बलाचे MD साहेब, संजय बोरे साहेब, पांढरे साहेब यांचं सगळ्यांचा कॉल आले, तुझा व्हिडिओ बघितला, भारी वाटलं, असं तसं चर्चा केली, मला बक्षीस जाहीर केलं, असं तसं झालं.
अच्छा. तुम्ही म्हणालात की कराडचे आहात मूळचे, घरी कोण कोण असतं आणि घरच्यांची काय रिॲक्शन होती? पहिली शाबासकीची फोन कोणी केला पहिला?
नाही, घरी पहिल्यांदा माहितीच नव्हतं. नंतर नंतर घरी पण माहीत नव्हतं. घरचे काय आपले रानात वगैरे जातात ना, त्याच्यामुळे घरी काय एक माणूस फक्त, बाकी असे घरी जातात.
हं.
आमची एकत्र फॅमिली आहे.
हं.
मग ते घर आसपासचे जे मित्र होते ना, मग ते आसपासच्या घरातले माणसं आहेत, त्यांनी व्हिडिओ दावला घरी, असं असं काम केलं, असं स्तुती भेटले, बक्षीस भेटलं. घरचे पण खुश झाले भरपूर.
पण आता तुम्ही रोज रेल्वे स्टेशनवर असता, अनेक जण अशी धावती Train पकडतात आणि आता सुदैवानं तुम्ही तिथे होतात म्हणून त्या मुलीचे प्राण वाचले. पण असे तुम्हाला अनुभव येत असतात सातत्याने की लोक बेफिकर राहून धावती Train पकडतात?
लोक बेफिकरच राहतात जास्त वगैरे, कारण की ते कन्फर्म करत नाहीत की बाई कुठल्या डब्यात चढायचं आहे काय नाही. गाडी तर काय 2 मिनिटाला गाडी असते, 2 ते 3 मिनिटाला. काय एवढी गडबड असते काय त्यासनीच माहिती मग.
तरी पण ते तसेच करतात, दोघं चढणार दोघं परत उतरणार, मग ते पळापळी चालत असते. आणि गाड्या काय अशा अर्ध्या तासाला एवढ्या लेट पण नाहीत ना, लगेच 2 ते 3 मिनिटाला गाडी असते.
असं होतं की बऱ्याचदा एखादी चुकीची घटना घडली रेल्वेमध्ये किंवा प्लॅटफॉर्मवरती तर त्याची चर्चा अधिक होते. अशा सकारात्मक बातम्याही दाखवल्या जातात, जसं की तुम्ही काल त्या मुलीचा जीव वाचवलात. पण अशा नकारात्मक गोष्टींची पण तितकीच अधिक चर्चा होते. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं? म्हणजे तुमची ड्युटी तिथे असते, तुम्ही तिथे तैनात असतात, या ज्या घटना सगळ्या घडत असतात त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
घटना तर घडतात, पण ते जरा म्हणजे पब्लिकनंच ते म्हणजे काळजी घेतली पाहिजे, स्वतः स्वतःच काळजी घेतली पाहिजे. आता बाय चान्स तिथं कोण नसतं काय नसतं, तर म्हणजे मी नसतो, मी दुसरीकडे कुठं असतो, तर घटना ते घडलीच असते ना. त्याच्यामुळं पब्लिकनंच आपली काळजी घेतली पाहिजे असं.
तुमच्या ड्युटीचे तास कसे असतात आणि आता पुढे तुम्हाला काय करायचं आहे? म्हणजे इथे तुम्ही खूप छान काम करून दाखवताच आहात, पण पुढचं स्वप्न काय आहे तुमचं?
पुढचं स्वप्न माझं कसं आहे, मला आर्मीत जायचं होतं, पण काय भरती हाईट वगैरे बसत नव्हती ना उंची, मग काय हाईट बसत नव्हती, मग दुसऱ्या भरती ट्राय केला असेल तसं स्टाफ सिलेक्शन, मग जरा परीक्षेत मग फेल व्हायचो, 1-2 मार्कांना जायचं असेल तसं, मग नंतर मग आता ह्याच झालं तर काम. बस बाकी काय.
म्हणजे खरंच हे खूप धैर्य तुम्ही दाखवलंय, धाडसी काम जे काही केलं तुम्ही काल ते आहे आणि ती मुलगी, तिची आई आणि किंबहुना सगळेच तुमचे आयुष्यभर ऋणी राहतील की तुम्ही तिचा जीव वाचवलात. आणि आज तुम्ही ब्रेकफास्ट न्यूजमध्ये येऊन हा सगळा अनुभव तुमचा शेअर केलात आमच्याशी, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या पुढच्या सगळ्या तुमच्या करिअरसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.